नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाच्या घडामोडीमध्ये आंतरराष्ट्रीय लेवलवरती राहुल गांधी यांची अमेरिकेचा दौरा अत्यंत सक्सेसफुल झाल्याचं दिसतंय. तिथे BJP अत्यंत बोखावलेली आहे, तिथे अत्यंत भयानक पद्धतीने चिडलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये राहुल गांधीला थ्रेट येते आहे. त्यांनी इथपर्यंत थ्रेट आली आहे की आम्ही जशा पद्धतीचा इंदिरा गांधीचा गेम केला त्या पद्धतीने तुमचाही करू शकू. म्हणजे मानसिकरित्या BJP किती घाबरलेली आहे आणि ज्यावेळेस एखादा माणूस घाबरतो आणि चिडतो त्याच वेळेस तो अशा पद्धतीची भाषा वापरतो, जेणेकरून तो आपल्याला समोरच्याला एकदम तो थ्रेट करतो. पण इथे या थ्रेटच्या बाहेर राहुल गांधी खूप वर निघून गेले आणि त्याच्यामुळे आता भीती नावाचा हा प्रकार त्यांच्याजवळ राहिलेला नाही आहे. तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या काही ज्या घडामोडी आता तिथे झालेल्या आहेत आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीचा तो BJP आक्रमक आहे आणि BJPने ज्या पद्धतीचा त्याच्यावरती हल्ले सुरू केलेले आहेत ते अत्यंत भयावह आहेत. आज एक बुद्धा या सिरियलमध्ये एक छोटासा मला एक एपिसोड वाटतोय की सोमदंड हा तिथे एक हे असतो, ब्राह्मण असतो आणि तो त्या बुद्धाच्या चरणी जातो, त्याला हारतो, तो आपली हार मानतो आणि ज्यावेळेस तो अजातशत्रूच्या दरबारात जातो आणि त्याला सांगतो की समुद्रासारखी माणसाची अवस्था होते. 10 वर्षापर्यंत हे जे काही आपण गिळंकृत केलं BJPने, पण त्याची भूक इतकी वाढलेली आहे की त्यांना प्रत्येक ठिकाणात आपल्याला तीच सत्ता हवी आहे, तोच तोरा पाहिजे आहे. परंतु त्यांनी खालची जागा ते पाहत नाही की आज आपली सरकार हे मात्र कुबड्यावरती आहे. असा हा जो अहंकार असतो तो निश्चितच कुठे कुठे ना कुठं तुम्हा सर्व लोकांना घेऊन डुबत असतो. आणि त्या अहंकारापायी एवढे वर्षापर्यंत BJPने सातत्यानं ब्राह्मणवाद हा मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेला तुम्हाला दिसतो आहे आणि त्याला कंट्रोल करणं अत्यंत अवघड आहे. आज याच्याचवरती आज आम्ही बातम्यांसोबत बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी एक क्लिप दाखवू. त्या क्लिपवरनं तुमच्या लक्षात येईल की बुद्धकालीनही अशा अनेक घटना झाल्या आणि त्याच्यातनं अनेक लोक त्याच्यामध्ये सरेंडर झालं. एक तशीच आज एक पुन्हा एक बातमी होती की आज गणपतीचे जो सण आहे त्याच्यामध्ये चंद्रचूडच्या घरी आज नरेंद्र मोदी पोहोचले. काय झालं, काय शिजलं ते काय माहिती नाही, परंतु काहीतरी भयानक गोष्ट असल्याशिवाय ते तिथे सरेंडर झाले नसते. अशा पद्धतीच्या अनेक घटना आहे. बुद्धा या सिरियलमधनं सोमदंडाची ही छोटीशी कहाणी आज बघूया आपण याच्यात.
ये मगध के शिरोमणि परम ज्ञानी ब्राह्मण जो अब भिक्षु बन गए हैं, बड़ा खेद हुआ आपका ये परिवर्तन देख।
महाराज, यदि आप मेरी दीक्षा से क्रोधित हैं तो मुझे भी खेद है।
उतना खेद नहीं जितना हमें है। आपने अपनी पूरी ब्राह्मण जाति को, मगध को हमें लज्जित किया है और हमारे जले पे नमक छिड़कने के लिए उस बुद्ध के अनुयायी बन गए हैं आप।
बुद्ध के सामने शीश अनायास ही झुक जाता है।
आपने मगध नरेश के सम्मान के शीश को झुकाया है और अब आपके शीश पर मगध की जवाबदेही बनती।
जब मैं बुद्ध से विवाद करने आया तो मैं ज्ञान के अहंकार में था और जब मैंने बुद्ध का तेज देखा तो मेरे अहंकार का शीश टूट गया।
और अपमान हुआ हमारा। हमने आपको बुद्ध को पराजित करने के लिए बुलाया था पर आप ही बुद्ध से पराजित हो गए।
महाराज, मैं संघ की शरण में इसलिए नहीं आया कि मैं आपका, जाति का, धर्म का अपमान करूं, किंतु मैं संघ की शरण में इसलिए आया हूं महाराज कि मैं जीवन में कभी परम धर्म के किसी मार्ग को पा सकूं, सुख दुख से परे शांति के मार्ग पर।
सुख दुख से परे जा रहे हैं, अपने कर्मों के दंड को भुगते बिना।
महाराज, आप जैसा उचित समझें करें। सागर के गर्भ में समाहित पृथ्वी पर जब हम विजय प्राप्त करते हैं तो हमारी तृष्णा और बढ़ जाती है और सागर से परे की पृथ्वी को भी जीतना चाहते हैं। जिस प्रकार मनुष्य लोभी होता है उसी प्रकार सागर भी लोभी होता है। वो सदैव जल की इच्छा रखता है और जिसने अपने आप को जीत लिया उसने महाराज ब्रह्मांड को जीत लिया।
बस, अब एक और शब्द नहीं। मैंने आपको यहां धर्म की चर्चा के लिए नहीं बुलाया। आप स्वयं को जीतने जा रहे हैं, दुख से जीतने जा रहे हैं, है ना? तो देखें कि आप दुख पर विजय पा सके कि नहीं। ले आओ
पिताजी।
तो परम ज्ञानी सोनदंड, अभी तक आप अपने सुख और दुख ऊपर नहीं हो सकते।
आपका दोषी मैं हूं, तो फिर मेरे माता पिता को क्यों दंड दे रहे हो?
आपके बुद्ध कहते हैं कि हम सब परस्पर जुड़े हुए हैं, तो दंड आप पाए या आपके माता पिता, अंतर क्या है? हम तो केवल ये देखना चाहते हैं कि दंड का अधिक प्रभाव कहां पड़ता है।
मुझे क्षमा कर दे।
पुत्र, तुम जी छोटा न करना। तुम जिस पथ पर चले हो उसे सिद्ध हो गया है कि ब्राह्मण वही है जिसे परम ज्ञान प्राप्त करने की सच्ची लगन है। हमारा आशीष सदैव तुम्हारे साथ है।
ले जाओ इन्हें।
रोजप्रमाणे DAINIK BAHUJAN SAURABHचा आढावा घेऊया. आज दिनांक 12 सप्टेंबर 2024. मल्लिकार्जुन खरगेचा हल्ला बोल. त्यांनी सांगितलं की जर 20 पेक्षा जर कमी जर आज सीट BJPकडे असत्या तर ते सर्वच्या सर्व जेलमध्ये असते, अशा पद्धतीची त्यांची टीका आणि हल्लाबोल केला. त्याच्यामुळे BJPच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खलबल माजली असेल आणि निश्चितच त्यांना असं वाटत असेल की आपण आता ऑक्सिजनवरती आहोत. समजा जर आपले 15 ते 20 जर खासदार फुटले किंवा काहीतरी प्रमाणामध्ये झालं तर निश्चितच आपला सरकार गेली की आपण सर्वच्या सर्व जेलमध्ये दिसू, अशा पद्धतीची भीती BJPला वाटणे निश्चितच आहे. रेल्वे रुळावर रील शूट करण्याच्या नादात संपूर्ण कुटुंब ठार झालं. लखनौची बाब आहे. एक व्हिडिओ इंस्टाग्रामवरती करताना त्यांना भान राहिलेलं नाही आणि मोठ्या वेगाने एक ट्रेन आली आणि सर्वांना संपवून निघून गेली. पाकिस्तानासह अफगाणिस्तान, दिल्ली व पंजाबपर्यंत जाणवते धक्के, भूकंपाचे धक्के पाकिस्तानमध्ये आलेले आहेत आणि त्याचे इवन दिल्ली आणि पंजाबपर्यंत त्याचे भूकंपाचे झटके आलेले आहेत. ट्रम्प की कमला हुसेन प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये कोण चढले वरचढ, कोण ठरले वरचढ, याच्यावरती तिथे अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा असते आणि लोक आपापल्या घरी टेलिव्हिजनवरती ती चर्चा पाहत असतात आणि त्याच्यानंतर मग ते आपलं डिसिजन घेत असतात. त्याच्याच खाली महामार्ग दूरवर्ती मार्गावर 20 किलोमीटरपर्यंत टोल फ्री राहील, टोल माफ होईल. 20 किलोमीटरच्या आतमध्ये पर्यंत तुम्हाला कधी टोल लागणार नाही, अशा पद्धतीची बातमी भारत सरकारने दिलेली आहे. माधवीपुरी बुच गप्प का, हिडनबर्गचा आरोप.
त्यांनी सांगितलं की आमचे इतके सिरियस आरोप असतानाही की माधवी पुरी बुच ही गप्प का बसतायत? इव्हन आता कुठल्याही याच्यात काँग्रेसच्या हल्ल्यावरती तिने उत्तर दिलेलं नाही, कोणते त्यांनी हे नाही केलं, डिफेन्स घेतलेला नाही. आज त्याच्या खाली पुरामध्ये अडकलेल्या तरुणाने झाडाला पकडून काढले 36 तास. गडचिरोलीची बातमी आहे. तिथे लो लाईनमध्ये असल्यामुळे आणि वैनगंगेचा मोठा प्रवाह तिथून जात असल्यामुळे ते सातत्यानं पाण्याखाली तो 36 तास पर्यंत उभा राहिला. बावनकुळेच्या वाहनाची गती RTO तपासणार नाही. बावनकुळेंच्या मुलामुळे एक मोठा व्हिडिओ त्यांनी घेऊन पूर्ण शहरभर त्यांनी धुमाकूळ केला आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांना त्यांनी मारलं, पण सुदैवाने कोणाचा मृत्यू झालेला नाही. त्याच्यात RTO तिथे गेले, त्यांच्याकडे चाबी नाही म्हणून ते परत आले. अशा पद्धतीची अत्यंत खेदजनक बाब आहे की कोणीही यांच्या मागे लागण्याच्या विचारात नाही. आणि सुषमा अंधारे यांचा हल्ला बोल आहे की त्यांनी या या बारमध्ये सतत दारू पिऊन त्यांनी तो गाडी चालवलेली आहे, परंतु त्यांच्यावरती कोणताही आरोप अजूनपर्यंत लावलेला नाही. अशा पद्धतीची बातमी आहे. शिमल्यामधील आंदोलनावर पोलिसांचा लाठीचार्ज. शिमलामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लाठीचार्ज झाल्याची हा एक मशिदी आणि हिंदू आणि मुसलमानामध्ये एक मोठ्या प्रमाणातली हे झालेली आहे, तिथे वाद निर्माण झालेला आहे. वाढदिवसाच्या हार्दिक सदिच्छा ज्योत्स्ना बनसोड. तसंच त्याच्यात वाढदिवसाच्या अनेक मंगल कामना प्रतिमा रवी सहारे यांच्या. आज पान 4 वरती बघूया. राष्ट्रीय किसान बहुजन समाज प्रधान सचिवांना दिले निवेदन. एक मोठ्या प्रमाणात एक आपले एक निवेदन प्रधान सचिवाला देण्यात आलेलं आहे बहुजन पार्टीच्या वतीनं. ज्या कोणी इतर मागासलीय वर्ग आहेत आणि ज्या पद्धतीने आता शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत त्यांच्यावरती विचार, त्यांच्याकडे लक्ष वेधावं म्हणून ते ते निवेदन होतं. कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय 58 पर्यंत वर्ष 60 वर्ष करण्याची मागणी. जे कोणी स्टेट गव्हर्नमेंटमध्ये 58 वर्षाची आहे त्यांना त्यांनी सांगितलं की 60 पर्यंत करा, अशा पद्धतीची बातमी आहे. आंबेडकरी राजकीय पक्षाची एकत्र येऊन निवडणूक लढावी, ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने. अनेकदा असे प्रयोग झालेले आहेत, परंतु सर्वच्या सर्व प्रयोग फेल झालेले आहेत. अशोक माने मुंबईला असतात, मध्ये कधीतरी नागपूरला येतात, परंतु इथली लोकल परिस्थिती त्यांना माहिती नसल्याची बाब आहे. तथागत बुद्धाची पुनर्जन्म संकल्पना या विषयावर धम्म प्रवचन आहे. पुनर्जन्मावरती बुद्धाचे काय काय विचार होते याच्यावरती एक the Buddhist society of इंडियाच्या वतीनं इथे कार्यशाळा करण्यात आलेली आहे. आझाद समाज पार्टीचे इंदोरा चौकात निदर्शन आहे. आझाद पार्टीचे जे आहेत अध्यक्ष भाई चंद्रशेखर आझाद यांच्या पार्टीचा तिथे काही लोकांनी त्यांचे हे झालेले आहेत, सदस्य झालेले आहेत. हेमंत वाघमारे झाले विभागीय अधिकारी अधीक्षक हिंगण्या याच्यातले लिहिण्या भागातली बाब आहे. बुद्धाच्या अष्टांगिक मार्गानेच जगाचे कल्याण होऊ शकेल हे सर्व जगाला माहिती आहे. विद्याभूषण फाउंडेशनतर्फे वृक्षारोपणचा कार्यक्रम झालेला आहे. DAINIK BAHUJAN SAURABHचा पहिल्या दिवसापासूनच वाचक नरेश गेडाम यांच्यावरती एक सुंदरसा लेख बहुजन संवाद म्हणून लिहिण्यात आलेला आहे. निधन वार्तामध्ये उषा आवारे, दक्षिण पश्चिमचे परिसर अंधार की अंधारे, अंधार की अंधार अशा पद्धतीची एक बातमी लिहिलेली आहे. आज आम्ही पान 2 वरती बघूया. DAINIK BAHUJAN SAURABHचा आजचा टायटल आहे, ज्याला दुःखातून सुटका पाहिजे असेल त्याला लढावे लागेल आणि ज्याला लढायचे असेल त्याला अगोदर शिकावे लागेल, कारण ज्ञानाशिवाय लढलात तर पराभव निश्चित होईल. बरोबर आहे, अत्यंत मार्मिक असं कोटेशन आहे. जाती अंताशिवाय भारत देशाचा जगात किंमत नाही. ज्या पद्धतीने आपण लोक वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलेले आहोत, तो जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत आपल्या देशाला कोणती किंमत होणार नाही. प्रत्युत समुदायाच्या 12 कड्याचे विवरण देणारा लेख RK Jumale यांचा भाग 20. आज स्वीडनमध्ये 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल व TV पाहण्यावरती बंदी टाकलेली आहे, कारण त्यांना कळलं की याच्यामध्ये त्याची मानसिकता पुन्हा वाढण्यापेक्षा अनेक वेगवेगळ्या याच्यामध्ये पोरं हे होतात, बिघडतात. आयुष्याचे चित्र अपूर्णच अशा पद्धतीचा एक लेख आहे. एक सुंदरशी एक स्टोरी. आज आपण आता ज्या फिल्मी आपल्या याच्यामध्ये जे लग्न झालं मुंबईला अंबानीच्या घरी आणि त्याच्यातलं ज्या ज्या पद्धतीचं जे जे काही त्यांनी पाहिलं त्याच्यावरती असणारा एक सुंदरसा लेख. आज त्याच्याच खाली तो दिवस खऱ्या अर्थाने सुवर्ण युगाचा प्रारंभ होईल. वामन शेळमाके यांचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आपण इथे ज्या दिवशी आम्ही बुद्धाला अनुसरू, ज्यावेळेस आम्ही समानतेची भाषा वापरूच नाही परंतु इम्प्लिमेंट करू, आचरणात आणू, त्या दिवशी आपण तो दिवस खऱ्या अर्थानं सुवर्णयुगाचा आरंभ होईल. आज पान 4 3 वरती बघूया. उमरेड येथील ऐतिहासिक किल्ला एक होमेश भुजाडे यांचा आहे. उमरेड इथे मोठा एक ऐतिहासिक अनेक वर्षापासून त्याला तो किल्ला सांभाळून ठेवला होता, पण त्याची ज्या पद्धतीने दुर्दशा झालेली आहे, आर्किओलॉजीने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आठवलेले नागपूर, अनेक ठिकाणच्या ज्या मोठ्या घडामोडी झालेल्या आहे नागपूरच्या, याच्या संबंधात असणाऱ्या सर्व घडामोडीचा आढावा. विवेकवादाने माणूस समृद्ध होतो याच्यावरती लेख प्रकाश प्रभाकर सोमकुवर यांचा दीक्षाभूमीच्या अनुषंगानं जोपर्यंत तुम्ही बुद्धिझमचं अनुसरण करणार नाही तोपर्यंत माणसाचं खऱ्या अर्थानं मुक्ती होणार नाही. नागपूरचा विकास आणि गुंतवणूक यावरती एक चांगलासा लेख प्रेषित रंगारी यांचा महत्वाचा आहे. आरक्षणाचे विभाजन व क्रिमिलेअर अत्यंत महत्वाचा हा लेख त्यांनी मांडलाय, आम्ही वाचला आणि निश्चितच तो सर्वांना वाचण्यासारखा आहे. BG वाघ यांचा, त्यांनी ज्या पद्धतीने क्रिमिलेअरचं समर्थन केलेलं आहे ते निश्चितच आपल्या लोकांना अत्यंत महत्वाचं आहे. दोन जीवाची गाठ एक अस्मिता प्रशांत तिने भंडाऱ्याची आहे. तिने एक सुंदरसं एक प्रसंगाचं वर्णन केलेलं आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सर्वचा आढावा घेतलेला आहे. मी निश्चितच तुम्हाला निवेदन करेल की तुम्ही ज्या ज्या लोकांना शक्य होत असेल त्यांनी जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि आमच्या ज्या PDF आहे त्या जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. ज्या कुठल्या कोणाच्या महत्त्वाचे लेख असतील त्याला क्रॉप करा आणि अनेक लोकांना सर्क्युलेट करा. जो लेख चांगला वाटला असेल त्याला क्रॉप करा आणि पाठवा. अशा रीतीने आम्ही आजचा आढावा घेतलेला आहे. भेटूया आपण उद्या. जय भीम.